कर्जत नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस मैदान कर्जत इथे दंगल नियंत्रण पथकानं काढला रूट मार्च. निवडणुका शांततेमध्ये पार पडाव्यात यासाठी केली ही तालीम. मुंबईतील मतदार यादी संग्रहात धक्कादायक माहिती आली समोर. मुंबईतच दुबार नाही तर एकशे तीन वेळा नावं असलेले मतदार आले आढळून. तब्बल चार लाख तीस हजार नावं एकापेक्षा अधिक वेळा असून दुबार मतदारांची संख्या सुमारे अकरा लाख इतकी आहे. तेवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर पर्यंत दुबार नावं हटवण्यासाठी पालिकेकडून मोहीम राबवली जाणार आहे. आमदार अतुल भोसले आणि आमदार मनोज घोरपडे यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या एकेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त प्रीती संगमावरील समाधीला अभिवादन केलं. समाधीस्थळी नेकलेस पॉईंट उभारण्यासाठी मुख्यमंत्री सकारात्मक असून साबरमती नदीचा रिव्हर डेव्हलपमेंट प्लान केल्याची माहिती सुद्धा अतुल भोसले यांनी यावेळेस दिली. उत्तर ते सागरी सेतूसाठी अठ्ठावन्न हजार सातशे चोपन्न कोटींच्या निधीला शासन मान्यता मिळाली असून एम एम आर डी एला प्रकल्प अंमलबजावणीसाठी जी आर जारी करण्यात आला आहे आणि पंचावन्न पूर्णांक बारा किलोमीटर लांबीच्या प्रकल्पासाठी ही मान्यता देण्यात आली आहे. मंत्री पंकजा मुंडेंनी पालवे कुटुंबाची घेतली भेट. डॉक्टर गौरी गर्जे आत्महत्या प्रकरणी मुंडेंच्या पीएला अटक. मी कोणालाही पाठीशी घालणार नाही, कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न केला नाही, असं पंकजा मुंडे यांनी यावेळेस केलं स्पष्ट. नागपूर शहराची स्थापना करणारे राजा वक्त बुलंद शहा यांच्या समाधीस्थळावर वक्फ बोर्डानं हक्क सांगितल्यानं वाद निर्माण झालाय. गोंड समाजातील नागरिक आणि वक्त बुलंद शहांच्या वंशजांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यासाठी धाव घेत मालकीची कागदपत्र सादर केली आहेत. शिरूर नगर परिषदेतील राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांनी आमदार माऊली आबा कटके आणि नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ऐश्वर्या पाचणे यांच्यासोबत राम श्री रामलिंग चरणी नतमस्तक होत प्रचाराला केली सुरुवात. दौंड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. एका कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी आणि भाजप पुरस्कृत नागरिकांमध्ये वादावादी झाल्या. दोन्ही गटांकडून घोषणाबाजी करण्यात आली होती. बुलढाण्यामध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा फटका. राष्ट्रवादीच्या उमेदवार शीतल देशमुख आणि वर्षा जयस्वाल यांचे अर्ज रद्द झाले. प्रभाग क्रमांक सात मधील भाजप उमेदवाराचाही अर्ज बाद झालाय. मुदतबाह्य नोटरी केलेली कागदपत्र दाखल केल्यानं कारवाई करण्यात आली आहे.
मुंबई मतदार यादीतील दुबार नावांवरून राजकीय पक्षांनी आरोपांच्या फैरी झाडायला सुरुवात केलेली आहे. मुंबई महापालिका प्रशासनानं देखील याबाबत कबुली दिली. एकूण दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये अकरा लाख दुबार नावं असल्याचं आढळून आलंय. तर यापैकी काही नावं ही दुबार तिबार नाही तर तब्बल शंभर वेळाही आढळली आहेत. अशी चार लाख नावं अनेक वेळा अनेक प्रभागांमध्ये आढळून आल्याचं समोर येत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.